माननीय आयुक्त यांनी प्रतापसिंह उद्यान येथील पक्षी संग्रहालय व महानगरपालिका अतिथीगृह येथील बांधकाम कामाच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. आज माननीय आयुक्त शुभम गुप्ता आयुक्त यांनी महानगरपालिका क्षेत्रातील सध्या बांधकाम सुरू असलेल्या विकास कामाची पाहणी अधिकाऱ्यांच्या समवेत केली आहे. सांगली येथील प्रतापसिंह उद्यान येथील पक्षी संग्रहालय नव्याने उभारण्यात येत आहे. बांधकाम कामगार प्रगतीवर असून लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सूचना शाखा अभियंता आणि मक्तेदार यांना वेळी दिल्या आहेत. महानगरपालिका अतिथीगृह येथील बांधकाम कामाच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी के करून सदरची कामाची माहिती यावेळी माननीय आयुक्त यांनी घेतली आहे. सूचना शाखा अभियंता आणि मक्तेदार यांना देऊन सदरचे काम मुदतीत पूर्ण करण्यात कमीत कमी नियोजन करणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने वेळेचे नियोजन करण्याबाबत सूचित केले आहे. यावेळी उपस्थित प्रभारी शाखा अभियंता ऋतुराज यादव, संबंधित मक्तेदार व स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.